खुशखबर खुशखबर खुशखबर. सालाबाद प्रमाणे याही वर्षी श्री भैरवनाथ महाराज उत्सवानिमित्त नवलाख उंब्रे तालुका मावळ जिल्हा पुणे आयोजित भव्य निकाली कुस्त्यांचा जंगी आखाडा पंचवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी एक वाजता. मैदानमधील प्रमुख कुस्त्या खालीलप्रमाणे. महाराष्ट्र केसरी पैलवान शिवराज राक्षे विरुद्ध हरियाणा केसरी पैलवान आशिष कुमार. उपमहाराष्ट्र केसरी पैलवान शैलेश शेळके विरुद्ध उपमहाराष्ट्र केसरी पैलवान प्रकाश बनकर. पैलवान सुदर्शन कोतकर विरुद्ध पैलवान वैभव माने. पैलवान संकेत ठाकूर विरुद्ध पैलवान शिवाजी टकले. यासह इतर अनेक तुफानी कुस्त्या या मैदानामध्ये आपणास पाहायला मिळतील. या मैदानचे कुस्ती निवेदक पैलवान हंगेश्वर धायगुडे. सदर कुस्ती मैदान कुस्ती मल्लविद्या युट्यूब चॅनलद्वारे ब्याण्णव देशामध्ये लाईव्ह दाखवण्यात येईल. आपले नम्र श्री भैरवनाथ महाराज उत्सव कमिटी नवलाख उंब्रे तालुका मावळ जिल्हा पुणे. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.